हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे सहा वाजलेले आहेत आणि आज आम्ही गावाकडे गेलेलो होतो. म्हणजे जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, वेळा अमावस्याचा व्हिडिओ आलेला आहे, पण व्हिडिओ तुम्हाला आजकाल थोडेसे लेट येत आहे. तर घरी आल्यानंतर अगोदर मी भजी आणि भाकरी जी आईनं मला बांधून दिलेल्या होत्या ते काढल्या. म्हणजे पूजाने भजी दिलेली आहे आणि आईनेही दिलेली आहे. तर सगळी भजी वगैरे मी काढून ठेवली, भाकरी काढून ठेवली आणि अगोदर खिडकी उघडली. बघू शकता वातावरण छान झालेले, पण थंड हवा येत आहे. तरी पण बघा स्वयंपाक वगैरे करते वेळेस मी अगोदर खिडकी उघडते, म्हणजे थोडंसं उजेड पण येतं आणि छान पण वाटतं. म्हणजे एकदम गुटमरल्यासारखं होतं ना आतमध्ये, त्यामुळे खिडकी उघडल्यानं छान वाटतं. तर एक वेळा दूध गरम केलं आणि मी अगोदर चहा बनवून घेते. म्हणजे आज काही चहा भेटलेला नाही आहे, सकाळी घाई गडबडीत गेलो आणि आल्यानंतर विचार केला की अगोदर चहा बनवायचा, पण सगळं जिथल्या तिथं होतं, कपडे वगैरे सगळं आतमध्ये मी घालून गेलेली होते, ते काय हडकलेलेच नव्हते. तर अगोदर सगळे कपडे नेऊन बाहेर मी घातलेले आहेत, म्हणजे थोडंसं हवेला हडकतील ते. आणि मग नंतर मी किचनमध्ये आले आणि जेही आणलेलं होतं भजी भाकरी सगळं काढून ठेवलं, चहा बनवला, दूध गरम केलं आणि आता मला इकडं लोणी काढायची आहे. म्हणजे दिनेश उद्या जाणार आहे तो, म्हणजे तुम्ही विचारत होता ना की दिनेश गेला का, तर दिनेश वीस तारखेला गेलेला आहे. म्हणजे आज एकोणीस तारीख आहे आणि दिनेश उद्या जाणार. आणि म्हणजे मला नीट सांगत पण नाही की मम्मी उद्या जायचं आहे, परवाला जायचं आहे, चोवीस तारखेला जायचं आहे असं म्हणत आहे. म्हणजे त्याला पण माहिती नाही स्वतःला की कधी जाणार तो, कारण ते फोनच असे येत आहेत. त्याचे मित्र एक वेळा म्हणतात की आज जाऊया, उद्या जाऊया, सगळ्यांचा असा गोंधळ सुरू आहे. तर दिनेश कधी जाईल काही नक्की नाही आहे. तर म्हटलं ह्या रेसिपी बनवण्यासाठी तूप तर लागणार आहे मला, तर आता तूप बनवून घ्यावं अगोदर, म्हणजे उद्या हे सगळं करणं खूप गोंधळ होणार आहे. कारण एकतर स्वयंपाक, घरची कामं, त्यामध्ये हे एक्स्ट्राची कामं आणि एकतर थंडीमुळे वेळ कसा जातो ते पण समजत नाही. म्हणून म्हटलं आता लोणी काढून घ्यावी. तर जे आज दुधावरती साय आलेली होती ना ताजी, ते पण मी घेतली आणि जे फ्रीजमध्ये ठेवलेली होती, म्हणजे एक तांब्या टप्प भरलेला होता, पूर्णपणे काढून घेतलं. आणि मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये लोणी अगदी पाच मिनटात येते, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. तर थोडंसं नॉर्मल पाणी टाकून मी फिरवलं आणि बघू शकता छान अशी लोणी आलेली आहे. तर सगळे लोणीचे गोळे काढून काढत आहे करून काढत आहे, म्हणजे एक्स्ट्राचं ताक यामध्ये येणार नाही. तर सगळी लोणी काढून घेतली, बघू शकता आठ दिवसाची इतकी लोणी निघालेली आहे. एक वेळा पाणी टाकून पूर्ण लोणी स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे जे हे आंबट वास आहे सगळा निघून गेला. अगोदर मी तूप बनत ठेवते, तिकडं भात ठेवलेला आहे, म्हणजे आता भजी भाकरी हे सगळं आहे, तर म्हटलं भात बनवूया, म्हणून मी इकडं फक्त भातच बनवून घेत आहे सगळ्यांसाठी. आणि इकडं थोडंसं मी गरम पाणी ठेवलं, म्हणजे आता हे जे मिक्सरचं भांडं आहे ना लोणी काढलेलं, खूप चिकट झालेलं आहे, ते निघणार नाही, म्हणून यामध्ये मी लिक्विड टाकलं भांड्याचं आणि थोडंसं गरम पाणी टाकून हे मिक्सरला एक वेळा फिरवून घेते, म्हणजे जे हे चिकटपणा आहे ना सगळा निघून जाईल.
तर इकडं थोडंसं कोमट पाणी टाकून मिक्सरला एक वेळा फिरवून घेतलं आणि पूर्णपणे मिक्सरचं भांडं स्वच्छ झालेलं आहे. बघू शकता, एकदम सोपी पद्धत आहे ही, कारण त्याच्यामध्ये ना खूप जा म्हणजे जे डिझाईन बनलेली असते ना, जे पाते असतात तिथं जास्त बसतं आणि ते निघत पण नाही आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने हे निघालेलं आहे. तर आता मिक्सरचं भांडं एक वेळा धुवून घेते आणि पुसून मी जागेवर ठेवून देते, कारण हे फायबरचं आहे ना, खाली पडलं <laughs> मग याचे तुकडे होणार आहेत. आणि अशा नाजूक वस्तू इकडे तिकडे ठेवतच नाही आहे मी, जसं काम झालं ना तसं पटकन स्वच्छ धुवून पुसून जागेवर ठेवून देते. तर हे मिक्सरचं भांडं चकाचक झालेलं आहे. आता कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेतलं आणि वरती ठेवून देते. आणि तसं तर आता जास्त स्वयंपाकाचं तामझाम नव्हतं मला, कारण भजी वगैरे असल्यामुळे मी घरी काही केली नाही, पण गावाकडून आलेली आहे. आईनं पण दिली, पूजानं पण दिली, तीच खूप जास्त आहे. तिकडं लोणी पण कडलेलं आहे, म्हणजे छान असं तूप झालेलं आहे. तर तूप अगोदर मी गाळून ठेवते आणि थोडा वेळ असंच ठेवेन तर घट पण होतं. तर गरमागरमच तूप मी गाळून घेतलं, खिडकी बंद केली. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे पावणे सात वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे वीस डिसेंबर. आणि एक कन्फ्युजन झालं, मी थोडंसं लवकरच रेडी झालेले होते, म्हणजे आंघोळ वगैरे करून पूजन करण्यासाठी. म्हणजे मला वाटलं म्हणजे आता पूस महिना चालू झालेला आहे आणि रविवार असतात आता, म्हणजे या महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजा केली जाते रविवारी. तर <laughs> एक कन्फ्युजन झालं की मी आज रविवार आहे म्हणून थोडंसं लवकरच रेडी झाले. नंतर दिनेश पप्पा म्हणले की आज रविवार नाही, आज शनिवार आहे, <laughs> नाहीतर मी पूजा केलीच असते आज सूर्यनारायणाची. तर असं फायनली म्हणजे या निमित्तानं सगळी कामं माझी थोडीशी लवकर आवरलेली आहेत. त्यांचे आवरून दिले, हे गेलेत गॅरेजला. दिनेश आणखीन उठलेला नाही. आणि हो, आज मला बालुशाही, चकली हे सगळं बनवायचं आहे. ठीक झालं की थोडंसं लवकरच मी सगळी कामं सकाळची आवरली, स्वयंपाक करून घेते. आणि काल गावाकडून भजी वगैरे आलेली आहे ते पण आहे, तरी पण भाजी ही बनणारच. भाजी आज तूप दोडक्याची बनवणार आहे, भात भाकरी जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनवणार आहे. त्यानंतर मी बालुशाही, चकली हे सगळं बनवणार आहे. म्हणजे पीठ अगोदर मळून ठेवते, म्हणजे पीठ मळून ठेवलं की जास्त वेळ लागणार आहे बनवण्यासाठी. देवपूजा, कपडे, भांडी हे तर आपले रेग्युलर कामं राहणारच आहेत. तर चला पटकन मी लागते. आणि हो, हळदीचं पाणी मी पिलेलं आहे, आता आणखीन चहा वगैरे काही घेणार नाही आहे. तर पटकन मी दोडके बनवायला, <laughs> दोडके नाही भाजी बनवायला सुरुवात करते. तर दोडके ते ठेवलेले आहेत, ठेवल्या ठेवले एक दोन दोडके खराबी झाली. काल दिनेशने पेरू आणले होते, पण खूप असे मऊ आहेत, खावासे वाटलेच नाही ते. बोरं आहेत, म्हणजे आता उद्या लागणार ना पूजेला, तर थोडेसे बोरं काल गावाकडून घेऊन आलेली आहे मी. वाटाण्याच्या शेंगा आहे ते सगळं ठेवलेलं होतं. मला वाटलं की आजच आहे रविवार, त्यामुळे तर असो चला आता पटकन पुढची कामं करून घेऊ. आणि हो, बाहेरची सगळी कामं आवरलेली आहेत, फक्त रांगोळी काढायचं राहिलेली, सकाळी दिसत नाही ना, त्यामुळे ती कामं राहून जातात नंतर.
तर एक वेळा मी किचन स्वच्छ पुसून घेतलं. तसं तर रात्री स्वच्छ करूनच झोपते, तरी पण सकाळी स्वयंपाक करण्या अगोदर एक वेळा पूर्ण किचन स्वच्छ करते. आणि जे तूप कडवलेली कढई होती ना ती तशीच ठेवलेली आहे, म्हणजे रात्री काय मी घासलं नाही. विचार केला की आज काहीतरी स्वयंपाक बनवूया त्यामध्ये, म्हणजे भाजी वगैरे, म्हणजे वेगळं त्याला क्लीन करण्याची गरज पडणार नाही. रात्री मी तेल कडवलेलं होतं भजीवर घालून खाण्यासाठी, जिरे मोहरी आणि लसूण टाकून ते तेलही मी एका गिलासात काढून घेतलं आणि पॅन रिकामं करून घेतलं, म्हणजे भाजी वगैरे बनवण्यासाठी लागणारच आहे. आणि जेही पसारा झालेला होता थोडाफार ते मी काढलेला आहे. आता मी इकडं बनवत आहे तूप दोडक्याची भाजी, म्हणजे काय म्हणता तुम्ही घोसावळी, त्याची भाजी बनवणार आहे. आणि इकडं संग संग फ्रीजची <laughs> साफसफाई चालू आहे माझी, म्हणजे जिथं थोडीशी धूळ दिसते ना पटकन मी क्लीन करत असते, कारण नंतर ना खूप जास्त दिसतं ते, संग संग केलेलं ठीक आहे. आणि दोन दोडके मी मार्केटून आणलेले ते पण घेतलेले आहेत, म्हणजे दोन्ही दोडक्याची मिक्स भाजी बनवणार आहे. तिकडं कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि दोडके पण मी इकडे चिरून घेत आहे. निवांत खाली बसून मी चिरायची कामं करत आहे, कारण जी कामं बसून होतात ती मी करत असते. थांबल्या थांबल्या ना खूप पाय दुखतात, कारण सगळी कामं आपली उभा टाकूनच होतात. भांडे, स्वयंपाक, जेही कामं आहे ते थांबून होतात, त्यामुळे पाय खूप दुखतात. म्हणून मला जी कामं म्हणजे आता चिरणं वगैरे निवांत होत असतं, तर येळतीवरती निवांत मी चिरून घेत आहे. आणि ही जी दोडके आहेत ना ती मी चिरून घेतली, यामधले एक दोन दोडके खराब पण निघालेले आहे, जी छोटी छोटी आहेत. आणि बाकीची जी आहेत ना मार्केटून आणलेली ती दोडके मी घेणार आहे. तसं तर मी चटणी बनवण्यासाठी दोडके ठेवलेली होते, त्यामधलेच दोन दोडके मी इकडे भाजीमध्ये टाकण्यासाठी घेतलेले आहेत. तर दोडके अगोदर मी खिसून घेतले, म्हणजे साल काढून घेतली आणि बारीक चिरून घेते आणि पटकन भाजी बनवून घेते. आणि आज बालुशाही, चकली ह्या सगळ्या रेसिपी बनणार आहेत, त्यामुळे ना थोडंसं लवकर मी रोजच्या कामापासून फ्री होते आणि मग ही सगळी रेसिपी मला बनवायची आहेत. दिनेश एक वेळा म्हणतो आज जातो, एक वेळा म्हणतो उद्या जातो, एक दिव एक वेळा म्हणतो की मी चोवीस तारखेला जाणार आहे. तर मला सुचत नाही की कधी करायचं, तर म्हणलं अगोदर आपण करून ठेवूया, म्हणजे केव्हाही जावं तो म्हणजे <laughs> रेडीच असलं पाहिजे सगळं. त्यामुळे म्हणजे आजच करणार आहे मी सगळं. तसं तर तूप वगैरे मी कालच बनवून ठेवलेले आहे, फक्त मला आज रेसिपी बनवायची आहेत. आणि विचार केला की अगोदर पीठ मळून ठेवायचं आणि मग स्वयंपाक करायचा, म्हणजे नंतर बनवायला जास्त आपल्याला वेळ लागणार नाही. तयारी करून ठेवल्यास झटपट आपली कामं होतात. तर इकडं भाजीसाठी मी दोडके चिरून घेतलेले आहेत आणि जी तूप कडवलेली कढई आहे ना तीच मी गरम करायला ठेवली आणि यामध्ये दोन चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं, ते छान तडतडलेलं आहे. आता यामध्ये टाकलेलं आहे लसूण, परतून घेतलं. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडीशी हळदी पावडर, थोडंसं धना पावडर टाकलं आणि जी चिरलेली दोडके आहेत ते टाकले, परतून घेतलं. थोडा वेळ फोडणीमध्ये असंच परतून घेतलं म्हणजे टेस्ट छान येतो भाजीला. नंतर यामध्ये मसाले टाकले, जसं हळदी पावडर, हळदी पावडर तर मी तेलातच टाकलेली, फक्त लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडासा मसाला आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे आणि थोडंसं कोमट पाणी टाकलं एक गिलास, म्हणजे जशी लप्त भाजी म्हणतात ना तशी मी बनवणार आहे. आणि दिनेश पण उठलेला आहे, तर म्हणलं अगोदर दूध वगैरे घेऊ नये, खूप जास्त थंडी आहे, बाहेर जायला नको वाटतं, तरी पण आता काही ऑप्शन नाही कारण दूध वगैरे आणायचंच असतं. तर दिनेश जात आहे आणि रांगोळी पण संपलेली डब्यातली, आणखीन मी रांगोळी बाहेर काढलेली नाही आहे. तर म्हटलं अगोदर रांगोळी डब्यामध्ये भरून घेऊया, म्हणजे कलरच्या रांगोळ्या थोड्याफार आहे त्या कवरमध्ये, तेच मी काढून घेत आहे. आणि जे नवीन पॉकेट आणलेलं होतं ते काही मी आता फोडलेलं नाही आहे, म्हणलं जे अगोदरचे आहेत थोडेफार तेच काढून घेऊया. तर इकडे सगळे छोटे छोटे जे कवर आहेत ना ते सगळे काढलेले आहेत मी आणि डब्यामध्ये रांगोळी काढून घेते, म्हणजे सगळे कवर मी आता रिकामे करणार आहे आणि मगच नवीन कवर काढणार आहे. इकडं लाल, गुलाबी, पिवळी, हिरवी, निळी <laughs> सगळ्याच कलरच्या थोड्याफारच रांगोळ्या होत्या, सगळ्याच काढून मी कवर रिकामं करून घेतलं, डब्बा भरून घेतलेला आहे. म्हणजे आरामात चार आठ दिवस तरी चालते ही रांगोळी, म्हणजे जास्त मोठी काही काढत नाही आहे मी, काहीतरी सणावाराला स्पेशल <laughs> त्या दिवशी काढत असते, पण दररोजची छोटीच असते माझी रांगोळी. आणि हॉलमध्ये एक वेळा झाडू मारली, थोडीशी रांगोळी पडलेलीच होती आणि एक वेळा भाजीलाही परतून आलेली आहे, भाजी बनलेलीच आहे आता. तर म्हणलं अगोदर रांगोळी काढूया, म्हणजे बाहेरची कामं आवरून घेऊया, मग किचनची कामं निवांत करणार आहे. म्हणजे आता सगळं पीठ वगैरे मळून ठेवणं, म्हणजे बालुशाहीसाठी पीठ मळून ठेवणं, चकलीसाठी पीठ मळून ठेवणं, ही कामं मी अगोदर करणार आहे. मग त्यानंतर भाकरी जी आपला रोजचा स्वयंपाक आहे, रोजची कामं आहेत ते आवरून घेते. तिकडे छोटीशी कलरफुल रांगोळी काढली आणि संग संग फुलं पण मी घेऊन जात आहे. म्हणजे आता नंतर फुलाला पण बाहेर मला यायचं नाही, कारण आज ना खूपच बिझी दिवस जाणार आहे. तर मला आता बाहेरची कामं आवरतच आहे, तर फुलंही घेऊन जाऊया. तर इकडं दुसरी फुलं काही उगवत नाहीत थंडीमुळे, फक्त इकडं मी सदाफुली घेतलेली आहे थोडीफार, जी समोर इथं लागलेली आहेत. स्वास्तिकचे झाड तर एकही फुल लागेना, आजकाल उगवतच नाहीत फुलं, छोटी छोटी कळ्या आहेत पण उगवत नाहीत. तरी सगळी बाहेरची कामं आवरून आली आणि भाजी इकडे एकदम मस्त अशी बनवून तयार झालेली आहे आणि देवपूजा करून घेतली. आता पीठ मळायला सुरुवात करूया. तर कशा पद्धतीने मी बालुशाही बनवली, चकली बनवली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता याचसोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.